ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
दिलेले आहेत. त्याच्यात जर काही तसं लेखापरीक्षक याची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्या दोषी आल्यानंतर आपण त्याच्यावर ॲक्शन घेऊ भाऊ.
चला, प्रश्न क्रमांक चार.
अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक सोळा हजार पाचशे एकसष्ट.
अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, सांगोला तालुक्यातील म्हैसाळ उपसा सिंचन योजना प्रकल्पांतर्गत आठ गाव आहेत.
शॉर्ट विचारा, शॉर्ट.
पारे, नराळे, हंगिरगे, डिकसळ, गावडेवाडी, गेरडी, सोनंद व हबिशवाडी या गावांना मिळणारं जे सिंचन आहे, पाणी आहे, तो कमी दाबाने येत असल्या कारणाने शेतकऱ्यांना पुरेसे पाणी उपलब्ध होत नाही. आणि म्हैसाळच्या पाचव्या सुप्रमामध्ये
प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे.
जत तालुक्यातील
संपला संपला.
कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री.
थांबा थांबा. कागद लेंग होऊ दे, लेंग होऊ दे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने क श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर याचा आर्थिक वर्षाचा लेखापरीक्षण अहवाल व त्यावरील अनुपालन अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
चेंबरला या.
ख श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांचा सन दोन हजार चोवीस पंचवीसचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. ग महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोग यांचा सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा तेविसावा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. घ महाराष्ट्र राज्य माहिती आयोग यांचा दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतील एकोणीसावा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले.
माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री.
उदय सामंत आहेत.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र स्थावर संपदा नियामक प्राधिकरण
दिलेले आहेत. त्याच्यात जर काही तसं लेखापरीक्षक याची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्या दोषी आल्यानंतर आपण त्याच्यावर ॲक्शन घेऊ भाऊ.
चला, प्रश्न क्रमांक चार.
अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक सोळा हजार पाचशे एकसष्ट.
अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, सांगोला तालुक्यातील म्हैसाळ उपसा सिंचन योजना प्रकल्पांतर्गत आठ गाव आहेत.
शॉर्ट विचारा, शॉर्ट.
पारे, नराळे, हंगिरगे, डिकसळ, गावडेवाडी, गेरडी, सोनंद व हबिशवाडी या गावांना मिळणारं जे सिंचन आहे, पाणी आहे, तो कमी दाबाने येत असल्या कारणाने शेतकऱ्यांना पुरेसे पाणी उपलब्ध होत नाही. आणि म्हैसाळच्या पाचव्या सुप्रमामध्ये
प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे.
जत तालुक्यातील
संपला संपला.
कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री.
थांबा थांबा. कागद लेईंग होऊ दे, लेईंग होऊ दे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने क श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर याचा आर्थिक वर्षाचा लेखा परीक्षण अहवाल व त्यावरील अनुपालन अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
चेंबरला या.
ख श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांचा सन दोन हजार चोवीस पंचवीसचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. ग महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोग यांचा सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा तेविसावा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. घ महाराष्ट्र राज्य माहिती आयोग यांचा दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतील एकोणीसावा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले.
माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री.
उदय सामंत आहेत.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र स्थावर संपदा नियामक प्राधिकरण.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.